जर तुम्ही ही कथा ऐकली तर तुमचा खरंच नशीब बदलून जाईल, तुमच्या आयुष्यातील संकटे दूर जातील, तुमच्या आयुष्यातील गरिबी दूर होईल. कारण ही कथा आहे महादेवाची, ज्यांची कृपा मिळाली की जीवनातील प्रत्येक अंधार हा प्रकाशाने भरून जातो. ही कथा ऐकताना तुमच्या मनात श्रद्धेचा दीप प्रज्वलित होईल आणि सोमवारचा हा पवित्र दिवस तुमच्यासाठी नव्या आशांचा स्रोत बनेल. चला तर मग सुरुवात करूया या अद्भुत गाथेची. प्राचीन काळात हिमालयाच्या कुशीत एका छोट्याशा गावात राहत होता एक गरीब ब्राह्मण. त्याचे नाव होते हरिदास. हरिदासाची पत्नी सीता आणि त्यांचा लहान मुलगा गणू हे तिघेही एका झोपडीत राहत होते. दिवसभर हरिदास शेतीत मदत करून किंवा गावक्यांच्या घरात छोटी मोठी कामे करून कुटुंब चालवत असे. पण त्यांची गरिबी इतकी खोलवर रुजलेली होती की कधी कधी भाकरीही मिळत नसे. सीताला उपासमार सहन होत असे, पण ती कधी तक्रार करत नसे. तिचा विश्वास होता की महादेवावर, जे जगाचे रक्षक आहेत, ते नक्कीच त्यांना मदत करतील. एकदा सोमवारचा दिवस होता. हा दिवस शिवभक्तांसाठी पवित्र असतो. हरिदासाने सकाळी उठून गंगेच्या काठावर जाऊन महादेवाची पूजा केली. त्याच्याकडे दूध किंवा बिलवपत्र नव्हते, पण त्याने मनातूनच शिवलिंगावर पाणी ओतले आणि ओम नमः शिवायचा जप केला. पूजेनंतर तो घरी परतला आणि सीताला सांगितले, आज महादेवाची कृपा होईल, देवा आम्हाला काहीतरी मार्ग दाखवतील. सीता हसली आणि म्हणाली, हरिदासा, आमची श्रद्धा खरी असेल तर महादेव कधीच आम्हाला सोडणार नाहीत. दुपार झाली. गावात एक मोठा मेळा भरला होता. हा मेळा होता शिवरात्रचा, ज्यात लोक महादेवाच्या कथा ऐकण्यासाठी आणि भजन गाण्यासाठी एकत्र येत असत. हरिदास कुटुंबासह त्या मेळ्याकडे गेला. तेथे एका मोठ्या पंडिताची कथा चालू होती. पंडित म्हणाला, भक्तांनो, महादेवाची कृपा मिळवण्यासाठी श्रद्धा आणि त्याग आवश्यक आहे. एकदा एका भक्ताने आपला सर्वस्व महादेवाला अर्पण केला आणि त्याला अमूल्य वर मिळाला. कथा ऐकताना हरिदासाच्या मनात विचार आला, मी तर काहीच अर्पण करू शकत नाही. माझ्याकडे काय आहे जे मी महादेवाला देऊ शकेन? मेळ्यात एका बाजूला एक मोठा शिवलिंग ठेवला होता, ज्याभोवती लोक दूध, बिल्वपत्र आणि फुले अर्पण करत होते. हरिदासाकडे काही नव्हते, पण त्याने एक छोटासा शिळाखंड उचलला. तो शिळा गंगेच्या काठावरून आणला.